श्रीराम समर्थ. श्री गणेशाला, शारदेला, समर्थ सद्गुरूंना, सुतांना, सनकादिकांना, शुकाचार्यांना वंदन करून क्षणभर नामस्मरण करू. श्रीमद भागवत सारामृत कथेचे महात्म्य श्रवण करू. ओम नमो भगवते वासुदेवाय. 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 गोपाल कृष्ण भगवान की जय. सच्चिदानंद रूपाय विश्वोत्पत्त्यादिहेतवे तापत्रय विनाशाय श्रीकृष्णाय वयं नमः. श्रोते हो नमस्कार. ऋषींची स्वारी म्हणतीये, मुनी साधु सूत चिरंजीव चिरमेवं प्रसाधिनः. सूत महोदय, आपणास उदंड आयुष्य मिळो आणि आपण आम्हाला असाच उपदेश दीर्घकाळपर्यंत करत राहो. आम्ही आपल्या तोंडून श्रीमद भागवताचे अपूर्व महात्म्य ऐकलंय. सूत महोदय, आता आपण आम्हाला श्रीमद भागवताचे स्वरूप, त्याचं प्रमाण, ते श्रवण करण्याची पद्धत, तसंच वक्ता आणि श्रोता या सगळ्यांची लक्षणं सांगा. सूतांची स्वारी म्हणतीये, श्रीमद्भागवतस्याथ श्रीमद्भगवतः सदा स्वरूपमेकमेवास्ति सच्चिदानंदलक्षणम. श्रीमद् भागवत आणि श्री भगवंताचे स्वरूप सदा सर्वदा एकच आहे आणि ते म्हणजे सच्चिदानंद रूप हेच. भगवान श्रीकृष्णांचे ठाई ज्यांचे प्रेम आहे त्या भक्तांच्या हृदयामध्ये भगवंताचे माधुर्य अभिव्यक्त करणारे काव्य म्हणजे श्रीमद भागवत होय, जे वाङ्मय ज्ञान, विज्ञान, भक्ती आणि त्याच्या प्राप्तीच्या साधन चतुष्टयाला प्रकाशित करणारे असून मायेचे समूळ उच्चाटन करणारे आहे, ते म्हणजे श्रीमद भागवत हेच. श्रीमद भागवत अनंत अक्षर स्वरूप आहे, त्याचे प्रमाण कोण जाणू शकेल? प्रथम विष्णूंनी ब्रह्मदेवांना 4 श्लोकांच्याद्वारे याची केवळ दिशा दाखवली होती. विप्रगण हो, या भागवताच्या अतिशय खोल असलेल्या पाण्यात बुडी मारून त्यातून आपल्यासाठी इष्टवस्तू प्राप्त करण्यास फक्त ब्रह्मदेव, विष्णू, महादेव आदी समर्थ आहेत. पण ज्यांची बुद्धी आदिवृत्ती मर्यादित आहे त्या माणसांनी आपले हित साधावे म्हणून श्री व्यासमुनींनी परीक्षित आणि शुकदेव यांच्यात झालेल्या संवाद रूपाने जे कथन केले त्याचेच नाव श्रीमद भागवत आहे. या ग्रंथाची श्लोक संख्या 18,000 आहे. जे लोक कलिरूप अजगराच्या विळख्यात सापडलेले आहेत त्यांच्या सुटकेसाठी हाच सर्वोत्कृष्ट उपाय आहे. भगवान श्रीकृष्णांच्या कथांचे श्रवण करणाऱ्या श्रोत्यांविषयी आता ऐका. उत्तम आणि अधम असे श्रोत्यांचे दोन प्रकार आहेत. चातक, हंस, शुक, मीन आदी उत्तम श्रोत्यांचे पुष्कळ भेद आहेत. वृक, भुरुंड, वृष, उष्ट्र आदी अधम श्रोत्यांचे सुद्धा अनेक भेद आहेत. उपमा दिली आहे श्रोत्यांनाही. चातक पक्षी ढगातून पडणाऱ्या पाण्याचीच जशी अपेक्षा करतो, त्याचप्रमाणे जो श्रोता सर्व काही सोडून देऊन फक्त श्रीकृष्णांच्या संबंधीच्या शास्त्रांचे श्रवण करण्याचे व्रत घेतो त्याला चातक म्हटले. हंस ज्याप्रमाणे पाणी मिसळलेल्या दुधातून शुद्ध दूध एवढंच घेतो, त्याचप्रमाणे जो श्रोता अनेक गोष्टी ऐकून त्यातील सार तेवढंच घेतो त्याला हंस म्हटलंय. ज्याप्रमाणे चांगल्या रीतीने शिकविला गेलेला पोपट आपल्या मधुर वाणीने शिक्षकाला तसंच येणाऱ्या इतरांना सुद्धा प्रसन्न करतो, त्याचप्रमाणे जो श्रोता ऐकलेली कथा मधुर वाणीने आणि थोडक्या शब्दात दुसऱ्यांना ऐकवतो व त्या योगे व्यास आणि इतर श्रोत्यांना आनंद देतो त्याला शुकश्रोता म्हटलंय. जशी क्षीरसमुद्रातील मासोळी मौन धारण करून पापण्या न मिटता पाहत राहून दुग्धपान करते, त्याचप्रमाणे जो श्रोता कथा ऐकताना डोळ्यांच्या पापण्याही न मिटता आणि तोंडातून एकही शब्द बाहेर न काढता अखंड कथेचा आस्वाद घेतो तो प्रेमी श्रोता मीन मासा या गणनेमध्ये आहे. वनामध्ये बासरीचा मधुर आवाज ऐकण्यात मग्न झालेल्या हरिणांना लांडगा जसा भयानक ओरडण्याने भिववितो, त्याचप्रमाणे मूर्ख माणूस कथाश्रवण करीत असताना रसिक श्रोत्यांना डिवचीत मध्येच मोठमोठ्याने बोलतो तो वृक म्हणावा. हिमालयाच्या शिखरावर असलेला भुरुंड नावाचा पक्षी कोणाची तरी उपदेशपर वाक्य ऐकून तसेच बोलतो, पण स्वतः त्यापासून बोध नाही घेत. याप्रमाणे जो उपदेशपर गोष्टी ऐकून त्या दुसऱ्यांना शिकवतो परंतु स्वतः तसं आचरण करत नाही, अशा श्रोत्याला भुरुंड म्हणतात. बैलासमोर द्राक्ष येऊ देत किंवा कडवट पेंड दोन्ही तो एकाच चवीने खातो. त्याचप्रमाणे जो ऐकलेले सारेच ग्रहण करतो, परंतु घेण्याजोगे काय टाकण्याजोगे काय हे ठरविण्यास ज्याची बुद्धी असमर्थ असती असा श्रोता वृष म्हटल्या गेलाय. उंट ज्याप्रमाणे आंबा सोडून फक्त कडुलिंबाचा पाला चघळतो, त्याप्रमाणे जो भगवंताच्या मधुर कथा ऐकण्याचं सोडून त्याऐवजी संसारातील गोष्टीतच रममान होतो त्याला उंट श्रोता असं म्हणतात. असे श्रोत्यांमध्ये भेद आहेत. त्यांच्या व्यतिरिक्त सुद्धा उत्तम अधम अशा दोन प्रकारच्या श्रोत्यांचे भ्रमर, गाढव आदी अनेक भेद आहेत. हे भेद त्या त्या श्रोत्यांच्या स्वाभाविक आचार व्यवहारातून ओळखता येतात. जो वक्त्याला योग्य रीतीने प्रमाण करून त्याच्या समोर बसतो आणि इतर संसारातील गोष्टी सोडून फक्त श्री भगवंताच्याच कथांचा आस्वाद घेतो, समजून घेण्यात त्याला अत्यंत आनंद वाटतो. तो समजून घेण्यात कुशल असतो, नम्र असतो, हात जोडलेला असतो, शिष्यभावनेने श्रद्धा ठेवून ऐकलेले असेल, त्याचे सतत चिंतन करत राहतो, जे समजले नाही ते विचारतो, पवित्र भावनेने वागतो, तसंच श्रीकृष्ण भक्तांवर सदैव प्रेम करतो. अशा श्रोत्याला वक्ते लोक उत्तम श्रोता म्हणतात. आता वक्त्याची लक्षणं ऐका. ज्याचं मन नेहमी भगवंताच्या चरणी लागलेलं असतं, ज्याला कोणत्याही वस्तूची अपेक्षा नसती, जो सर्वांचा प्रिय सखा आणि दीनांवर दया करणारा असतो, तसंच अनेक उदाहरणं देऊन तत्वाचा अर्थ सांगण्यात चतुर असतो, असा वक्ता मुनींना सन्माननीय वाटतो. विप्रगण हो, भारतवर्षाच्या भूमीवर श्रीमद भागवत कथेचे सेवन करण्याचा जो आवश्यक विधी आहे तो मी तुम्हाला आता सांगतो, ज्यामुळे सुख अधिकाधिक वाढतं. राजसं सात्विकं चापि तामसं निर्गुणं तथा. सात्विक, राजस, तामस आणि निर्गुण हे श्रीमद भागवत सेवनाचे चार प्रकार आहेत. एखाद्या यज्ञासारखा निरनिराळ्या प्रकारच्या पूजा सामग्रीने मोठा उत्सव केला जातो. अतिशय परिश्रमपूर्वक घाईगडबडीत 7 दिवसात आनंदाने पारायण करतो, तो राजस श्रोता म्हटलाय. कथेच्या रसाचा आस्वाद घेत अतिपरिश्रम न घेता 1 किंवा 2 महिनेपर्यंत जेव्हा श्रवण केले जाते तेव्हा पूर्ण आनंद वाढविणारे सात्विक सेवन म्हणले. श्रद्धेने आरंभ करून श्रवण थांबतं, आठवण झाल्यावर पुन्हा सुरू केल्या जातं. अशा प्रकारे आळसामुळे जे वर्षभर सेवन केल्या जातं ते तामस सेवन होय. हे सुद्धा सुख देणारेच असते.
जेव्हा वर्ष, महिने आणि दिवस या नियमांचा आग्रह सोडून नेहमीच प्रेम आणि भक्तियुक्त अंतःकरणाने श्रवण केल्या जातं, ते सेवन निर्गुण मानल्या गेलं आहे. परीक्षित आणि शुकदेव यांच्यातील संवाद रूपाने सुद्धा जे भागवताचे सेवन झाले होते तेही निर्गुणच होते. तिथे जी 7 दिवसांची मर्यादा आहे ती राजाच्या उरलेल्या आयुष्याच्या दिवसांच्या संख्येमुळे. सप्ताह कथेचा नियम तिथे नाही आहे. म्हणून श्रोते हो, बघा, आपण वर्ष, महिने आणि दिवस यांचा आग्रह सोडून प्रेमयुक्तानी अंतःकरणाने ही कथा श्रवण केली आहे. म्हणून आपण जी कथा केली आहे, श्रवण केली आहे, ही निर्गुण श्रवणामध्ये मानल्या गेली आहे. नक्कीच भगवंताची ही कृपा आपल्यावरती अशीच बरसत राहावी, असाच तिचा वर्षाव होत राहावा. भारतवर्षाव्यतिरिक्त इतर ठिकाणी सुद्धा त्रिगुण किंवा निर्गुण कोणत्याही प्रकारे का होईना श्रीमद भागवताचं सेवन केल्या गेलंच पाहिजे. फक्त श्रीकृष्णांच्या लीलांचं श्रवण कीर्तन रसस्वादनासाठी जे लोक हफाफलेले असतात आणि मोक्षाची सुद्धा अपेक्षा ठेवत नाही, त्यांचं श्रीमद भागवत हेच धन आहे. त्याचप्रमाणे जे संसारातील दुःखांना भिवून मुक्ती मिळवू इच्छितात त्यांच्यासाठी सुद्धा हे भवरोगावरील औषध आहे. म्हणून या कलियुगात प्रयत्नपूर्वक याचं सेवन केलंच पाहिजे. आतापर्यंत वर्णन केलेल्या लोकांखेरीज जे लोक विषयातच रमणारे आहेत, ज्यांना नेहमी संसारातील सुखच मिळवावी अशी इच्छा असती, त्यांच्यासाठी सुद्धा आता या कलियुगात सामर्थ्य, धन आणि वैदिक कर्मांचे ज्ञान नसल्याने कर्ममार्गानेच मिळणारी सिद्धी अत्यंत दुर्मिळ झाली आहे. म्हणून त्यांनासुद्धा भागवत कथेचे सेवन हे अत्यंत लाभदायी आहे. धनं पुत्रांस्तथा दारान वाहनादि यशो गृहान. ही भागवताची कथा धन, पुत्र, स्त्री, वाहन आदी यश, घर आणि निष्कंटक राज्यसुद्धा देऊ शकते. या भागवताचा आश्रय घेणारे लोक या संसारातील मनाजोगते उत्तम भोग भोगून भगवंताची संगत धरल्याने शेवटी श्रीहरींचे परमधाम प्राप्त करून घेऊ शकतात. यत्र भागवती वार्ता ये च तच्छ्रवणे रताः. जिथे श्रीमद भागवताचे कथा कथन चालू असते, तसंच जे लोक ही कथा श्रवण करण्यात तत्पर झालेले असतात त्यांची सेवा शरीराने आणि धनाने करावी, ती सुद्धा आपल्याला सेवाच आहे. त्या लोकांच्या कृपेने अशी मदत करणाऱ्यांना सुद्धा भागवत सेवनाचे पुण्य प्राप्त होते. श्रीकृष्णांखेरीज ज्या अन्य कशाचीही इच्छा केली जाते त्या सर्वांना धन अशी संज्ञा आहे. म्हणून भगवंताखेरीज जे काही आपल्याला पाहिजे ते धनामध्ये आहे. श्रोता वक्ता हे सुद्धा दोन प्रकारचे आहेत, एक श्रीकृष्णांची इच्छा करणारे आणि दुसरे धनी. जसा वक्ता तसा श्रोता जर असेल तर त्या ठिकाणी कथेच्या सुखामध्ये आत्यंतिक वाढ होती. मुनींनो, जर दोघांचे विचार एकमेकांच्या विरुद्ध असतील तर कथेची गोडी वाढत नाही आणि फळही मिळत नाही. पण जर दोघेही श्रीकृष्ण प्राप्तीची इच्छा करणारे असतील तर त्यांना उशिरा का होईना पण सिद्धी अवश्य प्राप्त होती. धनार्थीयाचे अनुष्ठान व्यवस्थितपणे पार पडले तरच त्याला सिद्धी प्राप्त होती. पण भगवंताची इच्छा ज्यांच्या मनामध्ये, भगवत प्राप्तीची इच्छा ज्यांच्यामध्ये आहे, विधीमध्ये काही कमतरता जरी राहिली तरीसुद्धा जर त्याच्या हृदयात भगवंताविषयी अत्यंतिक प्रेम असेल तर तेच प्रेम त्याच्यासाठी सर्वोत्तम विधी. पुस्तकंच गुरुंचैव, सकाम पुरुषाने कथा समाप्त होईपर्यंत स्वतः सर्व विधींचं पालन केलं पाहिजे. दररोज प्रातःकाळी स्नान, नियमपूर्वक वाचन, भगवंताचं चरणामृत घेऊन पूजेच्या साहित्याने ग्रंथ व्यासांचं पूजन, त्यानंतर प्रसन्न मनाने भागवताची कथा ऐकावी, सांगावी. दूध किंवा हविषान्नाचे भोजन करून मौन पाळून यथाशक्ती ब्रह्मचर्याचं पालन करून भूमीवर झोपून जे शक्य आहे ते बरं का. आणि 7 दिवसांसाठीचे नियम, क्रोध आणि लोभ यांचा त्याग करून दररोज कथा संपल्यावर कीर्तन, कथा, भगवत चिंतन, जागरण, यथाशक्ती अन्नदान, दक्षिणा देऊन संतुष्ट करून आपल्या जीवनामध्ये भगवत प्राप्ती करण्याचा प्रयत्न करावा. सकामतेने कथा केली असेल, कथा ऐकली असेल, आपल्या घरी कथेचं आयोजन केलं असेल, सकाम म्हणजे काही कामना आहे, या कामनेने जर कथा केली असेल तर ज्यांनी कथा केली आहे त्या कथाकाराला यथाशक्ती वस्त्र, अलंकार, भूषण जे काही आपल्याला शक्य आहे ते देऊन, दक्षिणा देऊन संतुष्ट करावं. 7 दिवस अनुष्ठान करण्यासाठी हे विशेषत्वाने सांगितलं आहे. अर्थात भगवत चिंतनाने जे काही कर्म करू ते निश्चितच फलद्रूप होणार आहेच आहे, त्याच्यासाठी काही विशेषच केलं पाहिजे असं नाही. पण अर्थात सकाम कर्माला कर्माचं बंधन आहेच. सकामतेपेक्षा निष्कामतेला परमार्थात जास्त महत्त्व आहे. निष्काम भावनेने भगवंताचं चिंतन करूया, भगवंताचं भजन करूया, भगवंताचं नाम संकीर्तन करूया, भगवंताची कथा श्रवण करूया. श्री शुकदेवांनी सांगितलेले हे श्रीमद भागवत शास्त्र कलियुगामध्ये साक्षात भगवंताची प्राप्ती करून देणारे आहे आणि नित्य प्रेमानंद रूप फळ देणार आहे. तर मंडळी, नक्कीच आपण अशा कथांचं श्रवण, मनन, चिंतन करूया आणि भगवत प्राप्ती करून घेऊया. या ठिकाणी स्कंदपुराणामध्ये आलेलं श्रीमद भागवत महात्म्यसुद्धा आज पूर्ण होत आहे. श्रोते हो, मागे आपण एक संकल्प केला आहे की भगवत प्रीती प्रीत्यर्थ, सद्गुरु सेवे प्रीत्यर्थ आपल्याला विविध ठिकाणी 13 श्रीमद भागवत कथा सप्ताह करायचे आहेत. यामधले आतापर्यंत 4 सप्ताह पूर्ण झाले आहेत. अनेकांची नावंसुद्धा आमच्याकडे आहेत. काळ, वेळ आणि त्यांच्या सोयी गैरसोयीनुसार त्याच्यामध्ये थोडाफार बदल होतोच आहे. पण त्यांच्या व्यतिरिक्तही आणखीन कोणत्याही श्रोत्याला जर निरीच्छ वृत्तीने आमच्या संकल्पात काही अटी आहेत ते आपण संपर्क केल्यावर आपल्याला तसे माहिती आम्ही पाठवणारच आहोत. पण ज्यांना निश्चित आमच्या या 13 भिक्षेवर भागवत कथा, ज्याच्यामध्ये आम्हाला एकाही रुपयाची आपल्याकडनं अपेक्षा नाही, फक्त आपण सेवा म्हणून ती भागवत कथा आपल्या घरी, आपल्या आजूबाजूच्या मंदिरात किंवा आपल्याला जिथे शक्य तिथे आयोजित करून आमच्या या संकल्पामध्ये सहभागी होऊ शकता. अधिक माहितीसाठी आमच्या 9860782989 या व्हॉट्सअप क्रमांकाद्वारे आपण मेसेज करू शकता. आपल्याला त्याच्या नियम अटींची माहिती दिल्या जाईल. जर शक्य असेल तर या भगवत कार्यामध्ये सहभागी व्हा आणि भगवत कृपेचा लाभ करून घ्या. जय जय रघुवीर समर्थ.